नमस्कार, मी Asha Wankhede, Asha cooking number वनमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर आपण असा हा एकदम छान कुरकुरा नाश्ता अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये कसा बनवायचा तो बघूया. तर सर्वात पहिले आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण आणि अद्रकीचा एक इंचाचा तुकडा याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. अगदी कमी पाणी वापरून वाटण करून घेतलेलं आहे. तर सर्वात पहिले एका कढईमध्ये आपण दोन उबळ्या तेल घालून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये अर्धा चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच ओवा घालून घेणार आहोत. आणि आता लगेच यामध्ये आपण हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेणार आहोत. तेलामध्ये मसाला खूप छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालून घेऊया. यामध्ये अर्धा चमच मीठ घालून घेऊया आपण. तर या फोडणीला खूप छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण रवा सोडून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण पीठ शिजवून घ्यायचं आहे. हा पूर्ण गोळा तयार झाला तेव्हा आपण गॅस बंद करून घेऊया. अजून याला पाच मिनिटं लागतील शिजायला. तर हे बघा, अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून याला थोडं थंड होऊ देऊ. आता आपण याला जोपर्यंत आपल्याला हा चटका भाजणार नाही इतकं याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि मग याला आपण आपल्या प्लेटमध्ये काढून छान हाताने मळून घ्यायचं आहे. आपलं सारण थंड होईपर्यंत आपण यामध्ये घालण्यासाठी आलू हा छान कद्दूकस करून घेऊया. मी एक वाटी रव्यासाठी इथे दोन मीडियम साईजचे आलू घेतलेले आहेत. हे बॉईल करून घेतलेले आहेत. आता हे या खिसणीने आपण छान कद्दूकस करून घेऊया.
अशा प्रकारे मी हा पूर्ण आलू कद्दूकस करून घेतलेला आहे. सारण छान थंड झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या पिठामध्ये आपण हा कद्दूकस केलेला आलू टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा चम्मच आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि परत आणि तीन चम्मच आपण हे तांदळाचं पीठ घालणार आहोत. आता आपल्याला खूप छान असं पूर्ण पीठ हे मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपला डो किती छान घट्ट बनून तयार झालेला आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे आरारोट पावडर, मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर काही वापरू शकता, त्यामुळे क्रिस्पीनेस होतं. आता दहा मिनटं आपण हे पीठ सेट होण्यासाठी ठेवून देऊया. दहा मिनटामध्ये आपलं पीठ खूप छान सेट झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावून मळून घेऊया. या पिठामध्ये जेवढा ओलावा होता ना तेवढा तो तांदळाच्या पिठाने शोषून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे मी याची एक छान अशी लंबी लाईन तयार केलेली आहे आणि याचे आपण छान आता असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता तुम्ही याला असे तुमच्या मनपसंतीने असे गोलही शेप देऊ देऊ शकता. हे बघा, तुम्ही अशाही प्रकारे याला असे लंबे ठेवू शकता किंवा असा याला गोल आकारसुद्धा देऊ शकता. तर आपण मी वेगवेगळ्या आकाराचे तयार करते आणि सगळे बनवून ठेवते. प्रकारे मी हे पूर्ण गोल करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. छान खूप तपलेलं आहे. आता आपण याला मस्त छान तळून घेऊया. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला की आपण याला बाहेर काढून घेऊया. आता अशाच प्रकारे मी हे सर्व बॉल तळून घेते. हे बॉल तळत असताना गॅसची फ्लेम ही हायच पाहिजे, नाहीतर ते बॉल्स तेलामध्ये टाकल्याबरोबर फाटतात.
अगदी दहा मिनिटांमध्ये आपला हा असा कुरकुरी नाश्ता तयार झालेला आहे. बघा याचा आवाज किती छान येतो. एकदम छान कुरकुरा नाश्ता तयार झाला आहे. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.